आणि सुरुवातीलाच बातमी आहे ती घाटकोपर hording दुर्घटनेसंदर्भातली, कारण या दुर्घटनेतल्या मृतांचा आकडा आता वाढलाय. आतापर्यंत सोळा जणांचा मृत्यू झालाय आणि अजूनही शोधकार्य सुरू आहे. मृतांचा आकडा वाढेल अशी सुद्धा भीती सध्या व्यक्त होतीये. आरोपी भावेश भिंडेचा मुंबई पोलिसांच्या सात पथकांकडून सध्या शोध सुरू आहे, कारण भावेश भिंडे हा फरार आहे आणि मुंबई पोलीस त्याचा शोध घेत आहेत. घाटकोपर hording दुर्घटनेमध्ये सोळा जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय आणि हा जो मृतांचा आकडा आहे तो आणखी वाढू शकतो अशी देखील भीती व्यक्त होतीये. आणि याच घटनेसंदर्भातले आणखी तपशील देतात आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी.
मी सध्या त्याच पेट्रोल पंपवर आहे ज्या ठिकाणी हा hording कोसळून सोळा जणांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर एक्क्याण्णव जण एकूण यामधून बाहेर काढण्यात आली होती. सध्या आपण त्याच ठिकाणी आहोत आणि आपण जर या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी या पेट्रोल पंपवरचा आता ढिगारा काढण्याचं काम जे आहे ते सध्या सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी ज्वलनशील पदार्थ पेट्रोल, डिझेल आणि सी एन जी असल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अडचण निर्माण होत होती आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर चार दिवसाने रेस्क्यू ऑपरेशन थांबवलेलं आहे. एकूण एक्क्याण्णव जण जी आहेत ती या ढिगाऱ्याखालून अखेर बाहेर काढण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळतात. पालिकेने ही माहिती दिलेली आहे की रेस्क्यू ऑपरेशन हे पूर्णतः आता थांबवण्यात आलेलं आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आता हे लोखंडाचे गर्डर असतील किंवा इतर गोष्टी असतील, हा मलबा जो आहे तो बाजूला काढण्याचं काम सध्या सुरू आहे. अनेक गाड्या या अजूनही या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज चौथा दिवस जो आहे तो उजाडलेला पाहायला मिळाला आणि या चौथ्या दिवशी हे रेस्क्यू ऑपरेशन जे आहे ते थांबवण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश भोये, समी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.
तर मुंबईतल्या घाटकोपरनंतर पुण्यातील अनधिकृत होर्डिंग्सचा मुद्दा सुद्धा आता ऐरणीवर आलाय. पुण्यामध्ये पंच्याऐंशी होर्डिंग्स अनधिकृत आहेत. तीनशे एकोणपन्नास होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं नसल्याची धक्कादायक माहिती समोर येते. Pune महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी या सगळ्या संदर्भातला आढावा घेतला आणि येत्या दोन दिवसात अहवाल सादर करण्याचे आयुक्तांनी आदेश दिलेत.
घाटकोपरच्या दुर्घटनेनंतर Pune शहरातील महानगरपालिका ॲक्शन मोडवर आले असून Pune शहरातील जे होर्डिंग्स आहेत त्यावर कारवाई करण्याचे आदेश महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी दिलेले आहेत. दोन दिवसात अहवाल मागवण्यात आलेला आहे. आता मी खंडोजी बाबा चौकात आहे, ज्या ठिकाणी होर्डिंगवर कारवाई करण्यात येत आहे. आपण जर पाहत असाल तर जे hording अनधिकृत आहेत, जास्त रुंदीचे आहेत, ते hording काढण्याचे आदेश महापालिकेने दिलेले आहेत. जवळपास सत्याऐंशी hording जे आहेत ते Pune महापालिकेच्या अंडर अनधिकृत आहेत आणि साडेतीनशे होर्डिंगचं जे आहे ते स्ट्रक्चरल ऑडिट झाली नसल्याची माहिती महापालिकेकडून महापालिकेकडून देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच आता आयुक्तांनी दोन दिवस दिवसामध्ये याचे आदेश देण्यात आलेले आहेत की याचा अहवाल सादर करा आणि जे अनधिकृत hording आहेत त्यांच्यावर कारवाई करा. त्या कारवाईला आता सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच महापालिकेचे कर्मचारी पुण्यातल्या वेगवेगळ्या चौकामध्ये जे अनधिकृत hording आहेत त्याची पाहणी करत आहेत आणि ते काढून टाकण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.